नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
आज बाळकृष्ण मंगल कार्यालयात स्नेहबंधन वधू वर ग्रुपचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाला देवेंद्र सोनार, जगदीश देवपूरकर, केशव भांबरे, भटू थोरात, सुनील देवरे, राजेंद्र जाधव, भालचंद्र दुसाने, सोनूशेठ सोनार, दीपक दरणेकर, दीपक वारकर, जमनदास सोनार, नरेश घोडके, मोहन चित्ते, मनोहर विकरणकर, छोटूसेठ जडे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाला समाजातील बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन महेंद्र निंबाशेठ सोनार यांनी केले होते.
अगोदरच याच्याकरता मी महेंद्र भाऊला बोललो होतो की मला वाघळीला एक कार्यक्रम आहे, चाळीसगावच्या वाघळीला, तर मी दोन मिनिटं बोलून निघून जाईल. दोन मिनिटात एक मिनिटं झाली आहेत माझे, आता एक मिनिटं बाकी आहे. महेंद्र सोनार जन्मबंध ग्रुप होता त्यावेळेलाही काम करत होता, ग्रुप नव्हता त्यावेळेलाही काम करत होता. आणि नंतर मला एक अनुभव इतका चांगला आला महेंद्र भाऊचा की त्याच्या प्रेमात पडण्याचं कारण असं की नगाव बारीजवळ एका मुलीची फारकती झालेली, तिला नऊ वर्षाची मुलगी, तिचे आई वडील म्हातारे, आणि ते सातत्याने म्हणायचे की माझ्या मुलीकरता स्थळ बघा, स्थळ बघा. पण म्हणजे स्थळ बघताना ती मुलगी झालेली हिचं सांभाळणारा तसं स्थळ बघा. आणि नेमकं ती माऊली भेटून गेली असेल. त्या दिवशी संध्याकाळी मी त्यांच्या दत्त मंदिर चौकाच्या दुकानावर गेलो आणि
स्थापना झाली. विषय चांगला होता. कळकळीचा घराघरात राहणारा विषय याला वाचा फोडण्यासाठी सर्वांच्या सगळ्यांच्या ग्रुपमध्ये सामील झालो. नुसतं सामील होऊन झालं नाही तर त्याच्यातले जे जे निर्णय ते घेत गेलो आणि सांगायला आनंद होतो. त्याचे जे निर्णय आले त्यातलं ऐंशी टक्के काम धुळ्यात लॉन्च करण्याचं सौभाग्य या धुळ्याला मिळालं. कारण काय, तर हा स्वर्णकार समाज आहे, याच्या मुशीत तयार झालेला सर्व कार्यकर्ता या ग्रुपच्या पाठीमागे उभा राहिला. आणि माझे एक त्याचं बोल नाही तर सर्व कार्यकर्त्यांनी तन मन धनने या ग्रुपसाठी ओतून घेतलं. आपला घरचा कार्यक्रम म्हणून या ग्रुपला स्थापना केली. प्रत्येक कार्यक्रम आपण आयोजित केला. त्याचं उदाहरण म्हणून सांगता येईल, कमी खर्चात मेळावे कसे घेता येतात. कारण दोन विषय होते, एक सर्वांना माहिती आहे, त्या विषयाला अनुसरून त्या ग्रुपमध्ये आम्ही सर्व सामील झालो. बघता बघता त्या रोपट्याचं कल्पवृक्षात रूपांतर झालं. नुसतं मुला मुलींचं लग्न जमवणं तेवढा पुरता थांबता थांबता लग्नानंतर उपस्थित होणारा बिकट प्रश्न म्हणजे घटस्फोटाचं प्रमाण.
कोर्टात न जाता समाज समाजाच्या व्यासपीठावर त्याला न्याय देण्याचं काम या ग्रुपने सर्वांनी केलेलं आहे. त्याचे हे सर्व आधारस्तंभ आहेत. यांनी त्यात वेळोवेळी ज्या ज्या वेळेस बोलावले त्यांनी कुठल्याही वेळेची पर्वा न करता की माझा बिझनेस आहे, मी बिझी आहे का कुठलीही कारण न दाखवा या कार्यक्रमाला आले. मध्यंतरी थोडा कार्यक्रम वेगळा गेला, त्याच्यावर आपल्या सर्व कारण समोर आहे. तो विषय न घेता नवीन ग्रुप आता आपल्या सर्वांच्या साक्षीने सुरू करत आहोत. त्याचं नाव स्नेहबंधन. हे शेवटच्या क्षणापर्यंत आपल्या स्नेहात बंधनात अडकण्याचं काम या बंधनाकडून करण्यात येणार आहे. अशी यापूर्वी मला व आपल्या सर्वांकडनं अपेक्षा आहे की जसे त्या ग्रुप पूर्वी काम केलं तसाच भरभरून या ग्रुपलाही सहकार्य करा. आपल्या सहकार्याने आपल्या मार्गदर्शनानुसार या ग्रुपचंही काम तसंच चालेल. हे सर्व ग्रुपचं काम विनामूल्य होणार आहे. आणि त्याच्यात एक संकल्प केला, नुसता बायोडाटा वितरित न करता त्याला प्रत्यक्ष रूपात आणण्याचं काम करण्यासाठी जसे मागे पंधरा दिवसात एक मेळावा घ्यायचं नियोजन नियोजन करण्यात आलं होतं. महिन्यात दोन मेळावे घेत होतो, छोटेखानी व्हायचा पण त्याचा निकाल चांगला मिळाला. तोच उपक्रम भविष्यात आपण सर्वांच्या सहकार्याने साथीने करणार आहोत. त्याचा निर्णय म्हणजे येणाऱ्या लोकांचं समाधान झालं पाहिजे, वधूवरांचे लग्न लवकरात लवकर जमले पाहिजे. जेवढी संख्या कमी राहते त्याच्यात एकमेकांच्या आत्मीयतेने सर्व विचारपूस करून योग्य स्थळ सुचवलं जातं. मी आपल्या जास्त वेळ नाही घेतो, बराच वेळ झालेला. सांगायचं.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.